भावासाठी ठाकरेंचा काँग्रेसवर घाव. बिहार निवडणुकीत राज नव्हते तरीही हार. स्वबळाच्या भूमिकेवरुन काँग्रेसला सुनावलं. आधीच बिहारमध्ये धुळधाण उडालेली असतानाही काँग्रेसनं मुंबई महापालिकेसाठी स्वबळाचा नारा दिलाय. महाविकास आघाडीत मनसेला बरोबर घेण्यासही काँग्रेस इच्छुक नाही. यावरून उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला थेट सुनावलंय. शिवसेनेच्या मुखपत्रातून काँग्रेसच्या एकला चलोच्या नाऱ्याचा समाचार घेतलाय. बिहारच्या निवडणुकीत राज ठाकरे नव्हते तरीही काँग्रेसचा दारुण पराभव झाला असा चिमटा काढलाय. महाराष्ट्र धर्म म्हणून सर्व मराठी जनांनी एकत्र यावं आणि भाजपच्या अदानीशाही विरुद्ध एल्गार पुकारावा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलंय. ठाकरेंच्या मुखपत्रातून काँग्रेसचे कसे कान टोचलेत त्यावर एक नजर टाकूयात. राज ठाकरेंसोबत आल्यास काँग्रेसला फटका बसेल असं काँग्रेसला वाटतं. बिहारच्या निवडणुकीत शिवसेना राज ठाकरे नव्हते तरीही काँग्रेसचा दारुण पराभव झाला. याबाबत मुंबईकर काँग्रेसवाल्यांचं काय म्हणणं आहे? ही लढाई मुंबईची, महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे. हे निदान मराठी बाण्याच्या काँग्रेसवाल्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसनं मुंबईतील मुस्लिम, उत्तर भारतीयांची चिंता करू नये. मराठी म्हणून ते आपल्या पाठीशी ठाम उभेच राहतील. फक्त त्यांना आत्मविश्वास देणं गरजेचं आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एक आहोत. राज ठाकरे यांच्या आगमनानं मुंबईत मराठी एकजुटीला बळ मिळणारच आहे. काँग्रेसनं काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. मुंबईत स्वबळाचा नारा दिलेल्या काँग्रेसनं मात्र बिहार आणि मुंबईशी तुलना करणं योग्य नाही असं सांगत बचावात्मक पवित्रा घेतलाय.
बिहारमध्ये आमच्याजवळ तेजस्वी यादव होते, कम्युनिस्ट पार्टी होती, इतरही दहा पक्ष असे आमच्यासोबत होते, ते असूनही हा पराभव हा झालेला आहे. त्यामुळे बिहारशी तुलना अशा अनुषंगानं करणं हे संयुक्तिक नाही. दोन्हींचा कुठेही संबंध नाही. महाराष्ट्राचं जे वातावरण आहे, महाराष्ट्रातलं जे चित्र आहे ते वेगळं आहे. दोघांची तुलना करण्याची काही आवश्यकता नाही असं मला वाटतं.
बिहारमध्ये काँग्रेसला दोन अंकी जागाही जिंकता आलेल्या नाहीत. मुंबईचं गणित लक्षात घेता ठाकरेंमुळे मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदार दुरावण्याच्या भीतीमुळे काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिल्याची चर्चा आहे. मात्र मुंबई वगळता इतर महापालिकांमध्ये काँग्रेस काय करणार हा सुद्धा प्रश्न आहे. Bureau report, Saam T V news.